नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आता आपण आहोत दिव्यामध्ये आणि तुम्ही बघू शकता इकडे. तर या हॉटेलमध्ये जाण्याचा आपल्याला परत एकदा योग आला आहे. आपण लास्ट टाईम इकडे नॉनव्हेज ट्राय केलेलं आणि आज व्हेज ट्राय करणार आहोत. तर एकदम खास कारण आहे. तर मित्रांनो भाऊजींचा आहे बड्डे, तर आपल्याला पार्टी देणार आहेत आणि या हॉटेलमध्ये पार्टी देणार आहेत. तर चला तर आपण डायरेक्ट हॉटेलमध्येच जाऊ आता. मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे भाऊजी उभे आहेत आणि त्यांना आपण आता हॅपी बर्थडे करूया. तर हॅपी बर्थडे भाऊजी. तर हा मित्रांनो स्टेशन रोड आहे, तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण हा स्टेशन रोड आहे आणि बाजूला ते हॉटेल आहे लागून. इकडे पार्सलचं काउंटर आहे आणि समोर पावभाजीचं काउंटर आहे, तुम्ही बघू शकता. आपण आता आलो आहे हॉटेलला, तुम्ही बघू शकता इकडे भाऊजी आणि हा आपण पूर्ण AC मध्ये बसलोय आता.
इकडे पाठीमागे जायलाच नको ना.
मित्रांनो तुम्ही बघू शकता ACचा हा स्ट्रक्चर पूर्ण वरचा डिझाईन सुंदर आहे एकदम. इकडे आहे मित्रांनो मेनू कार्ड, तुम्ही बघू शकता हा मेनू पूर्ण.
ड्रायव्हर जेवण ना.
मागवला काय?
संध्याकाळी
काय मागवलं?
Thank you. ठेवा, हे सगळं त्यांना उडवते.
तुम्ही काय प्रोटीन लावलंय?
मी प्रोटीन लावलं, प्रोटीन लावून आता
तुम्ही काय बॉडी बनवणार आहात की काय करणार आहात?
बॉडी करायची.
हां, आणि तू?
ऑलरेडी बॉडी आहे, करायची गरज नाही.
हां, किती बॉडी?
तुमच्या बायको आम्ही काय शेती हे काय जमीन द्यायची नाही नंतर. जमीन देऊन कसं मी तेव्हा विचारलं मग ओंकार असं जगतील तुमचं तुम्ही बघा म्हणून असं काय.
आपण काय मागवलेलं आहे? हे काय पनीर? पनीर 65.
श्वेताला जास्त आहे. भाजलं का काय?
ह्या हॉटेलची खासियत आहे, आम्ही दरवेळी इथेच येतो.
सिमला मिरची कुठं खाताय? आणि पण सिमला मिरची खाताय तुम्ही?
है ना. शिमला मिरची, शिमला मिरची.
सिमला मिरची खाण्यासाठी इथं आलात की काय? चिकन 65. चिकन नाही रे. मित्रांनो, आपण पण टेस्ट करून बघूयात पनीर 65 कसा आहे तो. मित्रांनो, इकडे बघू शकता तुम्ही, पनीर बघू शकता. पनीर 65 खा. तू खा, बघू कसं वाटते ते खाताना तुला. आणि मित्रांनो, आपल्या इकडे जेवण आलंय. आपण या टायमिंगला नान मागवलेलं आहे, रोटी नाही मागवलेली. तर नान ट्राय करणार आहोत. आणि पहिला आपण हंडी मागवलेली, मिक्स भाजीची हंडी. त्यानंतर आपला काजू पनीर मसालासुद्धा आपण मागवला आहे. टेस्ट करून बघणार आहोत आपण.
एक व्हेज बिर्याणी द्या ना. व्हेज ना, एक व्हेज बिर्याणी द्या.
टेस्ट करून सांगा चला कसं झालं आहे तो.
Birthday boy.
Birthday boy, birthday बॉयला सुरुवात करू द्या टेस्ट.
एक नंबर टेस्ट आहे.
ही आपण कोणती भाजी घेतलेली? मिक्स.
Mix veg.
आणि ही काजू मसाला आहे, काजू पनीर मसाला.
पण काजू, काजू पनीर मसाला.
टेस्ट करून सांगा ना कशी झाली ती. टेस्ट करून आता सांगतायत, बघूयात. काजू पनीर मसाला, काजू तर दिसत नाही कुठे. चांगले.
एक नंबर टेस्ट आहे.
श्वेता बघूया. एक नंबर आहे.
हे करून ठेव.
मस्त. आणि मिक्स भाजी. एक नंबर मित्रांनो, एक नंबर. मित्रांनो, आपण आता पूर्ण जेवून घेऊया. एवढं सर्व जेवण आहे, तर आपण जेवून घेऊयात पूर्ण. आणि मित्रांनो, ही भाजी आहे पनीर काजू मसाला आणि हे काजू एकदम सुक्या काजू आहेत, ओल्या काजूची भाजी नाही आहे, सुक्या काजूंची भाजी आहे. आता ह्या दोघांनी शेजवान राईस मागवला आहे, व्हेज शेजवान राईस. आपल्याला तर राईस नको आहे.
ओके.
सांग पटापट. चांगले चांगले आहे ते. टेस्ट सांग, चल. चांगले.
सांग तिला कुठे आहे काय येड्या तुला सांगितलं ना पप्पानी कुठे आहे.
सांगा तुम्ही, सांगा आता. तुम्ही चमच्यानं नका खाऊ, हातानेच खा ना.
हा जा, डोकं जास्त चालवलं बघ.
चांगलं आहे.
एक नंबर टेस्ट आहे आपलं.
ती विचारते येड्याने कुठे, तुला सांगितलं ना पप्पानी कुठे.
आमचं फेमस हॉटेल.
पापड पण संपवला.
पाणी भरून ठेवलं ना.
हा छोटा छोटा.
मित्रांनो, आता आपलं जेवण झालंय, आपण हात धुवून घेऊयात मस्त वेगळे असे. मित्रांनो, फायनली आता जेवण झालंय आणि आपण आता चाललोय घरी. डायरेक्ट आता घरी जाऊयात. मित्रांनो, आपण आता घरी आलोय आणि व्हिडिओ आता इथेच आपण थांबूयात. तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद मित्रांनो, भेटू एकदा नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, बाय बाय.